राष्ट्रपिता महात्मा गांधीजींची 156 वी जयंती नगरपरिषद घाटंजी मध्ये साजरी. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा 156वा जन्मदिवस आज जगभरात साजरा केला जात आहे. सत्याग्रह, अहिंसा आणि आत्मनिर्भरतेच्या मार्गाने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे मोहनदास करमचंद गांधी म्हणजेच महात्मा गांधी हे केवळ भारतासाठीच नव्हे, तर संपूर्ण जगासाठी प्रेरणास्त्रोत आहेत. गांधी जयंती हा दिवस केवळ एक राष्ट्रीय सुट्टी नसून तो शांतता, साधे जीवन आणि निस्वार्थ सेवेच्या आदर्शांची आठवण करून देणारा एक महत्त्वाचा दिवस आहे. या खास दिनानिमित्त नगरपरिषद घाटंजीने आज 2 ऑक्टोबर 2025 रोजी महास्वच्छता अभियानाचे आयोजन केले होते. त्या अभियानामध्ये आज सकाळी 7 ते 9 दरम्यान अनेक गावकरी, थोर मंडळी, महिला मंडळ, सामाजिक कार्यकर्ते, गणेश मंडळ, दुर्गा मंडळ, सामाजिक संस्था, सर्वपक्षीय तसेच पत्रकार बांधवांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर नगरपरिषद कार्यालयामध्ये महात्मा गांधीजींच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून महात्मा गांधीजींची जयंती साजरी करण्यात आली. भाषणामध्ये मान्यवरांनी गांधीजींचे विचार आणि कार्य यांच्यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमांमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत घाटंजी शहरातील महास्वच्छता अभियान अंतर्गत शहराच्या स्वच्छतेमध्ये सहभागी राहून केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन अनेकांना सन्मानित करण्यात आले. प्रामुख्याने माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाचे सुंदर आयोजन नगरपरिषद घाटंजी यांचेकडून करण्यात आले. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24 aapki awaz.